सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा बावन्नावा अखंड हरिनाम सप्ताह, भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बिदर.
जो शरण आला त्याचा उद्धारच उद्धार आहे, पण शरण आलेल्याचे पाय धरले तरी नकराचा उद्धार केला. ही शरण जाण्यामधली काय आहे ताकद आहे. मग एवढी जर ताकद असेल याच्यामध्ये, महाराज म्हणतात बिनधास्त तुम्ही भगवंताला शरण जा. अभंगाच्या
म्हणवोनी शरण जावे, म्हणवोनी शरण जावे, म्हणवोनी शरण जावे, म्हणवोनी शरण जावे,
म्हणवोनी शरण जावे, म्हणवोनी शरण जावे, म्हणवोनी शरण जावे, म्हणवोनी शरण जावे,
म्हणवोनी शरण जावे, म्हणवोनी शरण जावे, म्हणवोनी शरण जावे, म्हणवोनी शरण जावे,
म्हणवोनी शरण जावे, म्हणवोनी शरण जावे, म्हणवोनी शरण जावे, म्हणवोनी शरण जावे.
सर्व भावे, सर्व भावे देवा, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, पार पार,
तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, महा
उतरील
पार, तो हा उतरील पार, उतरील पार.
उतरील उतरील पार उतरील.
विठोबा रखुमाई.
हरी हरी जय जय विठोबा रखुमाई. हरी हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. हरी जय जय विठोबा रखुमाई. हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
जय जय
आता शिका आपण अभंगापर्यंत आलो आता. आता कुठं आलो होतो आपण? आता इथून विचार करू अभंगातला. आता <laughs> तूच विचार कर एकटा आता म्हणते, अजिबात काळजी करू नका महाराज. वेळेस लय बंधन पाळतो बरं का मी. वेळ म्हणजे वेळच. तुम्ही वेळेस सुरुवात केली आणि गुणीजन टाळकरी वृंद सर्व आणि फडकरीत ना सर्व महाराज, फडकरी गडकरी यांना शिस्तबद्ध असत, इतरांना शिस्त नसते ती. वेळेची शिस्त, भजनाची शिस्त, टाळ वाजवा सुद्धा म्हणायची गरज नसते. काय काय जर नुसतेच उभा राहते टाळ घेऊन, जसं काय गुढी उभा केली आता ही इथं दोन तासाची. म्हणून शरण जा. बरं का शरण जा? एवढं काम केलं त्यांनी. महाराज पटलं आम्हाला तुमचं एक, पण कसं जा? सर्व भावे देवाशी. बरं, प्रामुख्यानं तीन भाव आहेत, कायन, वाचन आणि मनानं. तीन. शरीरानं शरण जा, कायन का शरण जा? शरीरच त्याच्यासाठी इथे. काही काही खानदानी वारकरी भेटतात आपल्याला सोहळ्यामध्ये. एक वारकरी भेटले होते, त्यांचं वय होतं ऐंशी, तरी पायवारी. म्हणलं बाबा वय किती? म्हणले ऐंशी, तरी वारी. मग शरीरच त्यांच्यासाठी, माऊलीसाठी, ह्याला काय करायचं म्हणले. मग लय वय झालं म्हणलं.
म्हणजे तू येतोस का दरवर्षी? म्हणलं हो मी सुद्धा असतो. मी जरा अहंकारानं बोललो ना, पंचवीस वाऱ्या झाल्या म्हणलं पंचवीस, घमंड असं आहे का? म्हणले पंचवीस झाल्या, तुझं वय किती? म्हणलं पन्नास. अरे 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 म्हणले पन्नास वर्षात फक्त पंचवीस वाऱ्या केल्या, तू तुझ्या जीवावर म्हणलं ते. मी म्हणलं आता पंचवीस का कमी झाल्या काय पन्नास वर्षात? पंचवीस वर्ष इकडे तिकडेच गेलं, आळंदी हे ते सगळे करण्यामध्येच. नाही नाही म्हणले लय कमी झाल्या. मी म्हणलं आता पन्नास मध्ये पंचवीस कमी म्हणतात, मग ह्यांनी ऐंशीत किती केल्यात? म्हणलं बाबा तुमचं वय किती? म्हणले ऐंशी. मग तुमच्या वाऱ्या किती? म्हणले एक्क्याऐंशी. म्हणलं आता हे अवघडच आहे. बरं जन्माला आल्यापासून मी वाऱ्या केल्या तर ऐंशीला किती होत्याला? ऐंशीच. एक्क्याऐंशी कशा होत्याला? म्हणलं बाबा एक कुठली? ते म्हणले आईच्या पोटा असताना एक वारी केलेली. हे खानदानी वारकऱ्याचे लक्षण आहेत महाराज. एवढं शरीर त्या भगवंताला अर्पण केलंय. म्हणता नामदार म्हणतात देह जावो अथवा पांडुरंगी दृढ भाव, काय आलं त्यांना शरण. दुसरा क्रमांक वाचा. ही वाचा भगवंताच्या शिवाय दुसऱ्या कार्यासाठी हिचा वापर करता कामा नाही. घेई घेई माझी वाची. अहो किती भारी महाराज, काय भगवंताची ताकद आहे हो महाराज. आता वाटत नाही हो. बघा ना तुम्ही, इथं तोंड दिलंय, इथं नाक दिलंय, इथं डोळे दिलेत, हे कान दिलेत, ही कानाला बॉर्डर दिली. भगवंताने एवढे उपकार केलेत आपल्यावर महाराज. त्यावेळेस कळाल तर आपल्याला जन्म देताना भगवंताला किंवा भविष्यामध्ये हे कोरोनासारखा आजार येईल, ह्यांना मास्क लावावे लागतील म्हणून अगोदरची व्यवस्था केली महाराज त्यांनी. नाही बघा तुम्ही, नाही हे जर नसतं तर मास्क लावायचं कुठे नेमकं? आता प्रत्येकाला खिळे ठोका लागले असते इथं दोन दोन. काय नियोजन आहे भगवंताचं महाराज, अगोदरच नियोजन केलंय मास्क लावण्यासाठी. काय प्रभूची लीला ही. अजून कुणा नाही महाराज देवाने आम्हाला काय दिले, तुला दोन गचंडे द्यावेत आता, एवढं दिलंय तुला, वाचा दिली ना, भजन कर गुणानं.
मुखी अमृताची वाणी, अमृताची वाणी,
मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी,
हरी देह देवाचे कारणी, देह देवाचे कारणी, मुखी अमृताची वाणी, हरी मुखी अमृताची वाणी.
हा मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी.
मुखी अमृताची वाणी दिलंय तोंड. काय होतं ह्यानं? रामायणात जाऊन विचारा एकदा, रामायणामध्ये शबरी मातेला. बरं गुरुजी, आता रामप्रभू येणार आहेत, मी काय रामप्रभू पाहिले नाहीत, पण आता रामप्रभू पर्यंत काय करू? जे यायलेत ना त्यांचं ह्या वाचेमधून अखंड नाम चालू ठेवायचं. आणि तेव्हापासून शबरी माता रोज राम रघुनंदना.
राम राम रघुनंदना, राम रघुनंदना, आश्रमात या कधी रे येशील, आश्रमात या.
शबरी मातेनी अखंड प्रभू रामचंद्राचं चिंतन केलं आणि एक क्षण असा आला, भगवंत आले आणि शबरी मातेचा उद्धार झाला. ही वाचीतली ताकद आहे. तेवढ्या तोला मोलानं मनाचे सुतक कायन वाचन आणि मनानं सर्व भावी बरं म्हणून शरण जावे, सर्व भावी देवाशी परिणाम तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. जेवढा वेळ दिला तेवढा वेळ झाला. आई जगदंबा मातेचा हा नवरात्र महोत्सव आहे. महिषासूर मर्दनासाठी आई जगदंबा भवानी मातेनी नऊ रात्रामध्ये नऊ रूप धरले. नवरात्रीला नवरूपे, नवरात्रीला नवरूपे, कारण त्यानं वरदान मागून घेतलं होतं, मी असं मारणार नाही. आई साहेबांना सांगितलं, बाळा तुला तसंच मारते. मग आता नऊ रात्रामध्ये नऊ रुपये घेतले. शैल्यपुत्री, कात्यायनी, ब्रह्मचारिणी, काळरात्री, हे आई साहेबाचे नऊ रुपये, नऊ. आणि नऊ रुपये घेऊन या भूमीवर आदिशक्तीचे हजारो रुपये, पण हजार रुपयापैकी एक शंभर वेगवेगळे आणि त्याच्यापैकी साडेतीन अति महत्वाचे मानलेले आहेत. साडेतीन या शक्तीचे साडेतीन पीठ आहेत. पहिल्या क्रमांकाचं शक्तीचं पीठ आहे कोल्हापूर महालक्ष्मी माता. दुसऱ्या क्रमांकाचं पीठ आहे तुळजाभवानी माता तुळजापूर. तिसऱ्या क्रमांकाचं माहूरगडच्या रेणुका माता आणि अर्ध्या पीठामध्ये सप्तशृंगीच्या वनी माता. म्हणजे साडेतीन क्रमांकाला आपल्याकडं अनन्यसाधारण महत्व आहे, कारण शक्तीचे साडेतीन पीठ. आपलं शरीर आपल्या हाताने किती आहे? साडेतीन हात. कबीरदास महाराज म्हणतात, आउट हात का मानव देह अल्लाह ने तुझे दिया, आउट हात का मानव देह अल्लाह ने तुझे दिया, खाया पिया सुख से सोया नाहक जमाना खोया, खाया पिया सुख से सोया नाहक जमाना. आउट म्हणजे साडेतीन. आउट एक आउट, आउट दोन्ही सात, आउट तीन साडेदहा, आउट चौक चौदा, एवढंच येतंय मला सुद्धा. आपल्या कुठं कुठलं इथं. आउट म्हणजे साडेतीन. साडेतीन हाताचं आपलं शरीर, शक्तीचे साडेतीन पीठ, आणि वर्षभरामध्ये मुहूर्त सुद्धा साडेतीनच येतात. त्याच्यापैकी आता येणार विजयादशमी एक दसरा, कार्तिक शुद्ध प्रतिपदा दोन, चैत्र शुद्ध प्रतिपदा तीन आणि अक्षय तृतीया हे अर्ध्या मुहूर्त. म्हणून साडेतीन मुहूर्त, साडेतीन पीठ आणि साडेतीन हाताचं आपलं शरीर. असं आदिशक्तीचे साडेतीन पीठ, त्यापैकी ही एक पीठ आहे, शंभर रुपयापैकी ही एक पीठ आहे भवानी माता. आणि त्यांच्याच नावावर आपल्या नगरीचं नाव आहे भवानी बिजलगाव. आणि हे सर्व बावन्न वर्षापासूनची परंपरा आहे. थोर श्रेष्ठ गंधर्वासारखे गायनाचार्य आमचे लकडे बाबा, किशोरजी बाबा, कृष्णा महाराज, तुम्ही सर्वांच्या चरणावर त्रिवार माझं नत नतमस्तक आणि सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा बावन्नावा अखंड हरिनाम सप्ताह, भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बिदर.